मराठा आरक्षणाचे प्रणेते मानले जाणारे Manoj Jarange Patil यांच्या आदेशाने आज मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मराठी बांधव एकटवले आहेत आणि आता आपण याचबद्दल बोलणार आहोत ayodhya paul यांच्यासोबत. ताई, काय सांगाल, तुम्ही या प्रक्रियेमध्ये कधीपासून आहात?
खरं तर आमचा लढा हा मागच्या चाळीस वर्षापासून आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या प्रक्रियेमध्ये तेव्हापासून आहोत. आणि या नियोजन समितीमध्ये वीरेन दादासोबत, प्रशांत दादा सावंत यांच्यासोबत आमची टीम या सगळ्या नियोजनमध्ये आहे. एवढंच मी सांगेन.
यासोबतच आता तुमचं सोशल मीडिया जर पाहिलं असता तर त्याच्यावर बऱ्याच गोष्टी दिसतात, तुम्ही मराठा बांधवांना मदत करताना दिसतात आणि तुम्ही हे सुद्धा आवाहन केलंय की सरळ ट्रेनने या पण तिकीट काढू नका. याबद्दल
कारण का आम्हाला पोलीस डिपार्टमेंट इथे देशमुख सर आहेत आणि मुंडे सर आहेत, त्यांनी सांगितलं की तिकीट काढायची पण गरज नाहीये, त्यांना सांगा तसंच यायला. आता जर आमच्या कोण्या मराठा बांधवाला जर एखाद्या टीसीनी पकडलं तर मग फाईन मग देशमुख सरांनी आणि मुंडे सरांनी द्यावा.
यासोबतच आम्ही marathi आंदोलकांशी जे बातचीत केली तेव्हा त्यांचा रोष जो आहे तो मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर असल्याचं पाहायला मिळालं. तुमचाही तसाच रोष आहे?
इथे रोषचा प्रश्नच येत नाही ताई. ज्या वेळेला हा आरक्षणाचा लढा सुरू झालेला होता त्यावेळेला मुख्यमंत्री वेगळे होते आणि तो आमचा लढा वर्षभर चालला. मग वाशीमध्ये आम्ही तेव्हाही इथे मुंबईसाठी कूच केलेली होती आणि आम्हाला म्हणजे दारामध्येच अडवलं, अर्थात वाशीला अडवलं, छत्रपती शिवरायांची शपथ घेतली आणि त्याच्यानंतर गुलाल उधळला. तर मग आम्ही सगळ्यांनी वर्षभर वाट पाहिली, आम्हाला वाटलं की गुलाल उधळलाय म्हणजे आता आम्हाला आरक्षण मिळणार. परंतु जशी सासा सुनांचं जसं राजकारण असतं, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण चुगलखोरी, तर तशी ह्यांनी आमच्यासोबत म्हणजे म्हणजे आमच्या गावाकडे म्हणतात चिडी खेळली, तर तशी यांनी आमच्यासोबत चिटिंग केलेली आहे. आम्हाला आरक्षण दिलेलं नाही, काही नाही, फक्त आमच्या मराठवाड्यात म्हणतात तसं आमच्या तोंडाला पानं पुसली आणि काहीच नाही दिलं आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही चार महिन्या अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला चार महिन्याचा वेळ दिलेला होता, तुम्ही चार महिन्या तुम्ही चार महिन्यापूर्वी म्हटला होतात की सरकार आता स्थापन झालेलं, आम्हाला वेळ द्या. तुम्ही एक महिन्याचा वेळ मागितला होता, आम्ही तुम्हाला चार महिन्याचा वेळ दिला. कालही मनोज दादा तिथून अंतरवालीतून सराटीतून निघत असताना सगळ्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की फडणवीस साहेब की अजूनही आम्हाला मुंबईला यायचं नाही हे म्हणाले होते. परंतु तुमच्यामध्ये जर तो काही मी पण आहे, गर्विष्ठ घमेंडपणा आहे, जर तो तुम्हाला वाकूच देत नाहीये तर मग कोण काय करणार आहे? आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार, आम्ही येणार. आणि मुंबईतच नाही, आम्हाला आमच्या लढ्यासाठी दिल्लीपर्यंत जावं लागणार, आम्ही तिथे जाणार.
सोशल मीडियावर तुमचा एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय जो सदावर्तेंबाबतचा आहे, त्याच्याबद्दलच्या ऍक्टिंग बद्दल काय सांगाल?
<laughs> मला जर माझ्या शिक्षक माझ्या शिक्षकांनी जर मला सायन्समध्ये पुढे शिक्षण घे, डॉक्टर हो, मला असं सांगितलं नसतं तर कदाचित मी आज ऍक्टर असते. ते लहानपणापासूनच ऍक्टिंगचा किडा आहे.
तर अ, जरा हे आपले म्हणाले होते अ, गुणरत्न सदावर्ते, ते आमच्या माझ्या आजोळचे आहेत नांदेड जिल्ह्याचे. तर ते थोडं आणि ते नेहमी म्हणतात की अ, मी गुराखी जातीतून येतो, सॉरी गुराखी भाषेतून येतो अ, आणि मी मराठवाड्याच्या भाषेतून येतो. मग मी पण तुमच्या जिल्ह्याची नात आणि भाची आहे. तर तुम्ही जे म्हणा होतात <laughs> इथं काय परवानगी भेटत नसती, परवानगी भेटत नसती ए जरांग्या, तुम्ही असं म्हटलं होतात. तर मी तुमच्या माध्यमातून सांगते, गुन्हादाजी, आम्हाला परवानगी भेटली बी, आम्ही इथं आलोत बी, आमचं आंदोलन सुरू बी झालं आणि आता आम्ही आम्ही काय इथून आरक्षण घेऊन बी जात असतो. कसं डंके की चोट पे. <laughs>
यासोबतच आता बोलताना तुमच्या हातावर आम्हाला एक टॅटू पाहायला मिळतोय, तर त्या टॅटू बद्दल काय सांगाल? तो आताच काढलाय का?
अ, मी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असताना माझ्या मॅनेजरने चिडवलं होतं marathi कॉल सेंटर म्हणून. मग थोडंसं ते आता आम्ही मराठा आहोत तर आम्हाला थोडं स्वाभिमान आहे आणि तर मग तो स्वाभिमान जागा झाला, टॅटू काढला आणि त्याला दाखवलं. तर ते मला म्हणते ये कोण आहे? मी म्हटलं ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हटलं जरा इनका आप स्टडी करो, आपने मुझे जो मराठा marathi कॉल सेंटर बोला बोला था तो फिर आप थोड़ा मराठों का, मी मराठा असं म्हटलं होतं, म्हटलं थोड़ा आप मराठों का इतिहास पढ़ो, फिर आपको पता चल जाएगा की marathi अ, आपने क्यों ऐसा बोला. बिचाऱ्यांनी स्टडी केला आणि आज जेवढा म्हणजे आता मी नाही जॉब करत नाहीये, परंतु जेव्हा आमचं बोलणं होतं त्यावेळेला तो म्हणतो की मैंने जब वीर शिवाजी महाराज का जब मैंने पढ़ा इतिहास तो मुझे गूजबम्स आते, म्हणजे शहारे आते हैं. आणि अ, एक अमराठी अ, एक अ, म्हणजे नॉन महाराष्ट्रीयन माणसाने छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचला, त्याच्याबद्दल तो आदर करतो. आणि आज जेव्हा आमच्या डिबेट होतात त्यावेळेस तो मला हरवतो डिबेटमध्ये. मला याचा खरंच, मी तिथे हारते त्यावेळेला मला खरंच एक अभिमान वाटतो की कोणीतरी अमराठी माणूस छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगत असताना मला हरवतो, याचा मला निश्चितच अभिमान वाटतो.
यासोबतच ताई, आता कुठेतरी समाजांमध्ये तेढ निर्माण होण्याचं चित्र असतं, पण आता इथे आपल्यासोबत एक मुस्लिम बांधव आहेत जे मराठा आरक्षणासाठी आलेले आहेत, त्याबद्दल काय?
अम, सोलापूरचे एक ना नासिर भाई म्हणून आहेत, तेही मला काल कॉल केलं की अं, ताई आम्ही गाड्या घेऊन येतो, मराठीत बोलले हा, ताई आम्ही गाड्या घेऊन येतो. मी म्हटलं या. त्याच्यानंतर माझ्या सोशल मीडियाचे आपण जर कमेंट्स पाहिलात किंवा सोशल मीडिया जर कुणाचंही पाहिलात तर समस्त अठरा पगड जातीचे लोक आणि सर्व धर्माचे लोक मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अ, याबद्दल समर्थन अ, देत आहेत. आणि त्यांनाही कुठेतरी वाटतं की अ, मराठा हा सगळ्यांचा मोठा भाऊ आहे आणि आज मोठ्या भावावरतीच कुठेतरी अन्याय होतो आहे. आणि माझ्या बाजूलाच एक मराठा अ, बांधव, सॉरी मुस्लिम बांधव आहे जो मराठा आरक्षणाला समस्त त्याच्या समाजाकडून असं सांगतोय की आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला आम्ही आमच्यासोबत आहोत म्हणून. इतकंच म्हणेल, जे कोणी राजकारणाची पोळी भाजण्यासाठी गावखेड्यापासून ते दिल्ली दरबारपर्यंत एक जातीय तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजू इच्छिणाऱ्या लोकांना सांगू इच्छितो की समस्त अठरा पगड जाती धर्माचे लोक मराठा बांधवांसोबत त्यांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आहेत.
एक शेवटचा प्रश्न ताई, की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला Manoj Jarange Patil यांचं पहिलं उपोषण झालं होतं, त्यानंतर आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे, लढ्याला यश मिळेल?
अ, मला तर असं वाटतंय की जी मराठ्यांची एकजूट आहे, जी आज मुंबई सगळी अ, भगवी झालेली आहे, अ, तर अ, ही अ, फक्त मराठ्यांचीच नव्हे तर समस्त अठरा पगड जात्यांची ही अ, एकजूट इथे मुंबईमध्ये आलेली आहे मराठा बांधवांना सपोर्ट करण्यासाठी. अ, तर मला असं वाटतंय की अ, आमच्या लढ्याला नक्कीच यश मिळेल, कारण तर एक अ, सामान्य घरातून आलेला अ, सामान्य माणूस मराठा समाजाचं इतकं अभ्यासपूर्ण अ, नेतृत्व करत आहे, ज्यांचं नेतृत्व साधारणातल्या साधारण मराठ्यांपासून ते सत्तेत बसलेले प्रस्थापित लोकांपर्यंत त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला या लढ्यामध्ये यश म- मिळेल असं मला वाटतं.
तर आपण पाहिलं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या ayodhya paul Patil यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि आता या लढ्याला आम्ही नक्कीच यश मिळवून आणू, तसेच Manoj Jarange Patil यांच्या सहकार्याने आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि याच्यामध्ये आम्हाला नक्कीच यश मिळेल अशी आ- आशा त्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, mumbai.